जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री दास श्रीमान गट्टू गोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ आहे अध्याय अकरा विश्वरूप संदर्शन योग श्लोक त्रेचाळीसावा पितासी चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान्त्वत्समः अस्ति अभ्यधिकः कुतोण्यः लोकत्रयेऽपि अप्रतिमप्रभावा गीता आचार्य श्री कृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना विश्वरूप संदर्शन ह्यामध्ये विश्वरूपाचे साक्षात्कार झालेला अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांकडे प्रार्थना करत आहे हे श्री कृष्णा तुम्ही अतुलनीय तेजस्वी आहात हे श्रीकृष्णा तुम्ही सर्व विश्वाचे सर्व गतिमान आणि स्थिर प्राण्यांचे पिता आहात हे श्रीकृष्णा तुम्ही या संपूर्ण विश्वाचे सर्वोच्च आध्यात्मिक गुरु आहात हे श्रीकृष्णा तुम्ही पूजेला सर्वात योग्य आहात हे श्रीकृष्णा या तिन्ही लोकांमध्ये तुमच्या बरोबरीचे कोणीच नाही मग तुमच्यापेक्षा श्रेष्ठ कोणी कसं असू शकेल अशा प्रकारे सर्व सद्गुणांनी परिपूर्ण आणि श्रीकृष्ण परमात्म्यांच्या बरोबरीने ब्रह्मांडात दुसरा कोणीही नाही हे समजून अर्जुन श्रीकृष्ण परमात्म्यांची प्रार्थना करत आहे या संपूर्ण विश्वात श्रीकृष्ण परमात्म्यांसारखा कोणीही नाही असे आपण देखील समजून घेऊया आणि श्रीकृष्ण परमात्मा हेच श्रीमन नारायण आहेत आणि हेच परात्पर देखील आहेत हे समजून घेऊया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपण आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण अर्जुनाचे शब्द जसेच्या तसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा सा प्रयत्न करूया पितासी त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकार रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्री कृष्ण परमात्म्याला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवूया जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमंत नारायणा ना, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमंत नारायणा ना, माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमंत नारायणा ना, तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करेन आणि तुमची पूजा करेन हे hey नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरण व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमन नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमद नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करीन श्रीमान नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू हीच एक महान पूजा आहे श्रीमन नारायणा वचनं तव श्रीमद नारायणा मी तुमच्या सूचनेनुसार वागेन लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् नत्वत्समः अस्ति अभ्यधिकः कुतोण्यः लोकत्रयेपि अप्रतिमप्रभावा लोकस्य चराचरस्य त्वमस्य पूज्यश्च गुरुर्गरीयान् न त्वत्समोऽस्त्यभ्यधिकः कुतोऽन्यः लोकत्रयेपि अप्रतिमप्रभावा